असलोद गावाजवळ बसचा अपघात, चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. आज शहादे ते शहाणा मार्गावर एम एच वीस बी एल तेरा पंच्याऐंशी ही बस शहादा आगारातून नियोजित वेळेनुसार निघाली होती. मात्र असलोद गावाजवळील पोलीस ठाण्याजवळील धोकादायक वळणावर अचानक बसचा ब्रेक निकामी झाल्याने अपघात घडला. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठी दुर्घटना टळली असली तरी बसमधील सुमारे सात ते आठ प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अपघाताची बातमी समजताच गावकरी तात्काळ घटनास्थळी धावले. प्रवाशांना बाहेर काढून त्यांना आवश्यक ती मदत केली. यात असलोद येथील संजीवनी हॉस्पिटलचे डॉक्टर राहुल पाटील, सामाजिक कार्यकर्ते अजय सोनवणे, पिंपर्डे गावचे उपसरपंच, भाजप तालुका महामंत्री घनश्याम मराठे, भाजप युवा मोर्चाचे माजी अध्यक्ष दिलवर गिरासे यांच्यासह स्थानिक नागरिकांनी सक्रिय सहभाग घेतला. सर्व प्रवाशांना प्राथमिक उपचार करून सुरक्षितपणे त्यांच्या घरी पाठवण्यात आले. सध्या पावसाचा जोर असल्याने शहादा आगारातील नादुरुस्त गाड्यांमुळे चालक आणि वाहक यांना अक्षरशः जीव मुठीत धरून काम करावे लागत आहे. असलोद पोलीस ठाण्याजवळील हे वळण कायमच अपघात प्रवण ठिकाण ठरले असून येथे वारंवार अपघात घडतात. ग्रामस्थांनी वारंवार विनंती करूनही सार्वजनिक बांधकाम विभागाने येथे अद्याप गतिरोधक बसविले नाही. आणखी किती जणांचे बळी गेल्यावर प्रशासनाला जाग येणार, असा संतप्त प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला असून अपघात रोखण्यासाठी तातडीने गतिरोधक बसविण्याची मागणी करण्यात आली आहे. चर्चा वाद न्यूज, प्रश्न विचारणाऱ्यांचा आवाज. महाराष्ट्र बोलतोय, भारत ऐकतोय. चर्चा वाद न्यूज, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोन.